श्रावण भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, मी गावंडे क्लोरोफिल ऑर्गॅनिककडून आलो आहे आणि अ, या ठिकाणी आता आपला थोडंसं मला परिचय घ्यायचा होता तुमचा आणि आपल्या क्लोरोफिल ऑर्गॅनिक कंपनीचे काही प्रोडक्ट आपण वापर केले असं मला पंकज भाऊनी सांगितलं.
हो हो.
आपण काय काय अ, वापर केला त्याबद्दल मी विचारायचं होतं मला. तर आपलं संपूर्ण नाव सांगा आधी.
श्रावण फतुसिंग राठोड, वाठोडा.
श्रावण फत अच्छा, गाव कोणतं?
अच्छा, वाघ वाघधरा,
वाघदरा. तालुका कोणता येतं?
तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आपला मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो एक एकसष्ट अठ्ठावन्न.
बरं बरं बरं. आता यापर्यंत आपले फवारण्या म्हणजे किती झाले आपल्या प्लॉटमध्ये?
माझ्या फॉ टोटल फवारण्या झाल्या आपल्या दोन फवारण्या.
हं, हं.
आपल्या सुपर गोल्डची एक झाल्याच्या आधी
अच्छा,
हे सुपर गोल्ड मारलं आणि याच्यासोबत तिने घेतलं होतं क्लोरोफिल ॲग्रोनिकचं.
हे सुपर गोल्ड घेतलं आहे का? टिनी घेतलं होतं. बरं बरं. काय वाटलं तुम्हाला सुपर गोल्डिकमध्ये काय फरक जाणवला बरं?
खतरनाक रिझ माझी पराठी टोंगराबस होती साहेब.
अच्छा,
हे मारल्याबरोबर अशी पराठी वाढली क खतरनाकच पात्या वगैरे सन्न सन्न वाढल्या, घाटे मस्त लागल्या.
हां. बरं, आता आपल्याकडे किती एकर अ, क्षेत्र आहे समजा?
आता माझ्याकडे सहा सात एकर आहे.
आणि हे हे जे तुम्ही सुपर गोल्डिकसोबत दुसरं काय घेतलं?
टिनी घेतलं होतं.
टिनी. अ, सुपर गोल्डिकचं प्रमाण आणि टिनीचं प्रमाण किती घेतलं?
सुपर गोल्ड घेतलं तीस आणि टिनी पंप ड्रामला पन्नास मिली.
ड्रामला पन्नास मिली. बाकी व्हिटॅमिन वगैरे वापरलं का?
विटॅमिन एस पी होते एक,
बरं बरं, त्याचं प्रमाण?
त्याचं पंपान एक पॅकेट एक ड्रमला.
बरं, हा स्प्रे होऊन किती दिवस झाले तुम्हाला अंदाजे एक सांगा मला.
मग पंधरा तारखेला घेतला.
पंधरा तारखेला घेतला.
हो,
आज जवळपास समजा अठ्ठावीस म्हणजे तर चौदा चौदा दिवस आरामात झाले, बरोबर आहे.
चौदा दिवस झाले. हो.
तर ह्या सुपर गोल्डिक, टिनी आणि व्हिटॅमिन याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे नेमकं काय काय बदल जाणून आला?
पात्यामध्ये वीक पात्या जवळजवळ आहे आणि ग्रीन ग्रीननेस आणि
जवळजवळ मला वाटते जॉईंट पातंसुद्धा तयार झाले आहे ना?
हो हो हो
आणि काही ठिकाणी तर मला खोडामध्ये पाथी दिसली.
हो हो
आता हे खोडामध्ये पाती आहे जसं दोन्ही याच्यामध्ये आहे ना, बरोबर आहे ना?
हो ही खोडामध्ये पाती आहे. हो हो
आणि हा एक जॉईंट पातीचा फरक तिन्हीमुळे आहे असं म्हणणं आहे तुमचं.
हो. पात्याची संख्या टिनीमध्ये खूपच आहे सर.
बरं, हे फवारा प- मारायच्या आधी पात्या म्हणजे कशा होत्या, एवढ्या होत्या का कमी होत्या?
काहीच नव्हतं, काहीच क कमी होते, खूप कमी होते.
म्हणजे तुमच्या अनुभवातून सांगा, मी तुमचा अभिप्राय घेण्यासाठी आलो आहे.
हो, खूपच कमी होते सर.
अच्छा, तर ह्या ठिकाणी पण पाहू आपण, हेच आहे ना?
हो सर.
जवळपास किती क्षेत्र म्हटलं आहे?
सहा ते सात एकर.
सहा ते सात एकर. बरं, आता सुपर गोल्डलिक मारलं त्याच्यानंतर आपलं आपल्या कंपनीचं दुसरं कोणतं प्रॉडक्ट?
हो, ट्रायकोर मारला सर, ट्रायकोर आणि ब्लिस मारला.
ट्रायकॉर. ट्रायकॉर मारून किती दिवस झाले आपल्याला?
बस दोन दिवस झाले थोडा मारला.
दोनच दिवस झाले.
हो.
ट्रायकॉरमुळं समजा काय काय किडी कोणत्या कंट्रोल झाल्या?
ट्रायकोरमध्ये सर पांढरी माशी, तुडतुडा, मावा, थ्रिप्स आणि याच्यामुळे अळी ब्लिसमुळे.
अच्छा, अळी पण कंट्रोल झाली. ट्रायकॉरमध्ये आवाज द्या येत असेल तर.
ट्रायकॉर ट्रायकॉरमध्ये जे आहे तर अ, याच्यामध्ये क- म्हणजे काय काय किडी कोणत्या कंट्रोल झाल्या सांगता येईल का?
हो. त्याच्यामध्ये सर पांढरी माशी, थ्रिप्स,
हं, हं, हं.
पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, म्हणजे झाड पूर्ण फ्रेश आहे सर.
अच्छा. हां. हं, हं. बरं बरं. आणि ब्लिसमध्ये तुम्हाला अळी पण कंट्रोल झाली असं तुमचं म्हणणं आहे.
अळी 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 अळी.
ब्लिचचं प्रमाण किती वापरलं आणि ट्रायकॉरचं किती वापरलं?
प्लीज सर, हे दहा पंपाला वापरलं. हे किती एम एल आहे? हे दीडशे एम एल आहे, म्हणजे पंधरा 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 एम एल डोस.
दहा पंपाला म्हणजे पंधरा मिलीचा डोस टाकला आहे तुम्ही असं म्हणताय तुम्ही. ट्रायकॉरसोबतच घेतलं आहे का? बरं बरं. एकमेव तुम्हाला ह्या क्लोरोफिल ऑरगॅनिक कंपनीचे प्रॉडक्ट म्हणजे कसे वाटले तुम्हाला?
एकदम बेस्ट सर.
हं, हं. अ, म- म्हणजे मी म्हणतोय म्हणून नाही, पण तुमच्या अनुभवातून सांगा की अ, त्या हिशोबानंच म्हणत आहे मी.
नाही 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 माझ्या अनुभवानुसार एक नंबर बेस्ट आहे सर.
एक दुसरं कॅरेक्टर असं आहे आपल्या याचं, असं झिगझॅग कॅरेक्टर बनवते बघा.
बिलकुल जवळजवळ पाहते आहे सर.
म्हणजे हे जॉईंट पाती आहे.
हो
जॉईंट पातीनंतर कसं आहे की हे असा पंजाच्या पंजा तयार होतो, म्हणजे झिगझॅग म्हणजे बा आजूबाजू सिरीज ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे, या टाईपचं.
हो. सिरीज सिरीज सिरीज. हो सर.
तर हा अभिप्राय इतर शेतकऱ्यांना द्या की हे ट्रायकॉर आहे, सुपर गोल्डिक आहे, टेनी पण मारलं. जवळपास आमच्या कंपनीचे असं म्हणा की पाच प्रोडक्ट तुम्ही आतापर्यंत मारलेले आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो
तर तुम्ही आज आज रोजी जर समाधान आहेत आहे की नाही, तर तुमचं म्हणणं आहे की आज अ, तुम्ही जे पॉट प्लॉट दाखवल्याप्रमाणे
हो. हो. मग अजून एवढी आणि इकडे हां
दाखवल्याप्रमाणे जे आहे तर अ, काही ठिकाणी तुम्ही पन्नास साठ बोंड दाखवलं, कुठं तीस बोंड दाखवलं, तर सरासरी तुमचा ॲव्हरेज तुमचं म्हणणं आहे की बुवा मला पन्नास साठ बोंड ॲव्हरेजमध्ये जरी बोंड पकडलं आहे तरी रिझल्ट चांगला राहील असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो. हो.
भाऊ तू तुम्ही तुमचं काय नाव?
माझे नाव जयपाल राठोड.
जयपाल राठोड. अ, कसं वाटतं तुम्हाला हे प्लॉट, काही चेंजेस वाटते का तुम्हाला?
चेंजेस म्हणजे पात्या एका झाडाला जास्तीत जास्त लागलेल्या आहे आणि झाड म्हणजे फ्रेश आहे.
अच्छा. तुम्ही कोणत्या गावचे?
मी वसंतनगर.
वसंतनगर. ह्यांचं वेगळं गाव आहे का?
तेच वागदार, तेच तेच वागदार.
हो ते
एकच गाव का? बरं बरं बरं. तर हेच भाऊने ट्रायकॉर आणि हे ब्लिस मारलेलं आहे, त्याच्या आधी सुपर गोल्डिक मारलेलं आहे. अचानक तुम्ही आलात म्हणून तुम्हाला विचारत आहे की तुम्हाला काही बदल वाटतो का?
हो.
हं. अच्छा, ठीक आहे. धन्यवाद श्रावण भाऊ. हां, thank you.
धन्यवाद. Thank you.